बबनराव लोणीकर या भाजप आमदारानं एका सभेमध्ये बोलताना एक मगरुरीचं विधान केलं आहे. एका सभेमध्ये बोलताना अक्षरशः त्यांची जीभ घसरली. हे नेमकं प्रकरण काय, ते काय म्हणाले आणि यावर राजकीय क्षेत्रातून काय प्रतिक्रिया उमटल्या हेच आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण पाहूयात की लोणीकर काय म्हणाले. वट्यावर बसलेले हे जे 5-10 कार्टे असतात त्यांच्या माईचा पगार बबनराव लोणीकरांनी केला, त्यांच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरांनी केलं. नरेंद्र मोदींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईचा, तुझ्या बहिणीचा, तुझ्या बायकोच्या नावावर सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे आहेत. तुझ्या पायातले बूट चप्पल आमच्यामुळे आहे. तुझ्या हातातले हे जे डबड मोबाईल हे सुद्धा आमच्यामुळे आहे. अरे आमचंच घेतो आणि आम्हालाच बोलतो. त्यांच्या या वक्तव्यावर एक सामान्य नागरिक म्हणून एक प्रश्न उपस्थित करू इच्छितो आणि तो प्रश्न असा की सरकार हे जे पैसे देतं ते पैसे त्यांच्या स्वतःच्या खिशातून देतात का, की लोकांच्याच खिशातून हे पैसे टॅक्सच्या रूपाने आलेले असतात? तर याचं उत्तर मुळीच हे आपल्या खिशातून पैसे देत नाहीत. हे पैसे लोकांच्या टॅक्समधून आलेले असतात आणि हेच पैसे या योजनांच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचत असतात. मग तुमची ही मगरुरीची भाषा कशासाठी? लोणीकराच्या या वक्तव्यावर शेतकरी नेते राजू शेट्टी म्हणाले, सत्तेत आल्यानंतर कसा माज चढतो याचं हे उदाहरण आहे. भल्या भल्यांचा माज या जनतेने उतरवला आहे. बबनराव, भ्रमात राहू नका, ही जनता एक दिवस तुमच्या उरावर बसेल. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले की लोणीकर, तुम्ही अंगावर जे कपडे घालता, तुमच्या पायातले बूट, तुम्ही जे अन्न खाता हे आमच्या शेतकऱ्याच्या घामाच्या थेंबातून आले आहे, हे लक्षात ठेवा. शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा बबनराव दिसेल तिथे याला तुडवा. लोणीकरांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आणि ते म्हणाले, बबनराव लोणीकरांचे विधान हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्यांनी काही लोकांना उद्देशून हे विधान केलं असलं तरीही अशा प्रकारे विधान करण्याचा अधिकार कोणालाही नाही. देशाचे प्रधानमंत्री सांगतात की आपण प्रधान सेवक आहोत आणि आम्ही सगळे जनतेचे सेवक आहोत, तर आम्हाला मालक बनता येणार नाही. त्यांचं हे वक्तव्य योग्य नाही अशी समज बबनरावांना देण्यात येईल. एरवी विरोधकांच्या एखाद्या वक्तव्यावर आक्रमक भूमिका घेणारे देवेंद्र फडणवीस सुद्धा या प्रकारात सावध आणि नेमकेच बोलले.
पण शेतकरी पुत्र म्हणून, शेतकरी म्हणून या भाजपच्या या आमदाराच्या विधानावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.